जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं कधी असं झालं आहे का की अचानक आर्थिक गरज आली आणि पैशांची व्यवस्था करणं कठीण झालं? मग हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. आज आपण जाणून घेणार आहोत आधार कार्डद्वारे 2 लाखांपर्यंत वैयक्तिक कर्ज मिळवण्याची सोपी आणि जलद प्रक्रिया. या व्हिडिओमध्ये आपण याचे फायदे, अर्ज करण्याची पद्धत आणि कर्ज घेण्यापूर्वी लक्षात ठेवण्यासारख्या महत्त्वाच्या गोष्टींबद्दल बोलणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ही माहिती तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकते. आणि तसेच आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, सर्वप्रथम आपण बघूया वैयक्तिक कर्ज म्हणजे काय आणि ते का घ्यावे. वैयक्तिक कर्ज हे एक असं कर्ज आहे जे तुम्हाला कोणत्याही ठराविक कारणासाठी मिळू शकतं, जसं की मेडिकल एमर्जन्सी, अचानक उद्भवलेल्या आजारांसाठी, तसेच शिक्षण खर्च, स्वतःचं किंवा मुलांचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी, तसेच लग्न किंवा इतर सणसमारंभ, आनंदाच्या क्षणांना पूरक करण्यासाठी, घरगुती सुधारणा किंवा किरकोळ गरजा पूर्ण करण्यासाठी. मुख्य गोष्ट म्हणजे यासाठी तुम्हाला कुठल्याही जामीनदाराची किंवा जड प्रक्रियेची गरज नाही. फक्त आधार कार्ड असलं की पुरेसं आहे. आधार कार्डवर कर्ज योजना काय आहे? भारतातील आधार कार्ड हे तुमचं अधिकृत ओळखपत्र आहे. याच्या मदतीने वैयक्तिक कर्ज घेण्याची प्रक्रिया खूप सोपी आणि जलद झाली आहे. आधार कार्डचा वापर करून केवळ तुम्ही तुमची ओळख पटवण्यासाठी नाही, तर तुमच्या पत्त्याचा पुरावा म्हणूनही केला जातो. तर मित्रांनो, आधार कार्डद्वारे कर्ज मिळवण्याची स्टेप बाय स्टेप पद्धत बघूया. योग्य प्लॅटफॉर्म निवडा. तर मित्रांनो, सर्वप्रथम कर्जासाठी तुम्ही बँक, NBFC किंवा डिजिटल लोन ॲपचा वापर करू शकता. तुमच्या गरजेनुसार व्याजदर आणि परतफेडीच्या अटींची तुलना करा. निवडलेल्या प्लॅटफॉर्मच्या वेबसाईट किंवा ॲपवर जाऊन अर्ज प्रक्रिया सुरू करा. तुमची वैयक्तिक माहिती, कर्जाची रक्कम आणि परतफेड कालावधी त्या ठिकाणी नमूद करा. तुमच्या आधार क्रमांकाच्या मदतीने तुमची ओळख, पत्ता आणि KYC प्रक्रिया पूर्ण केली जाते. यामुळे कागदपत्रांची गरज कमी होते. उत्पन्नाच्या पडताळणीसाठी कधीकधी PAN card, salary slip, bank statement ही काही कागदपत्रे लागतात. ही प्रक्रिया काही मिनिटात पूर्ण होऊ शकते. अर्ज आणि कागदपत्र पडताळल्यानंतर तुमचं कर्ज मंजूर केलं जातं. मंजुरी मिळाल्यानंतर कर्जाची रक्कम थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते. तर मित्रांनो, कर्जासाठी काही पात्रतेचे निकष आहेत. ते म्हणजे अर्जदार हा भारतीय नागरिक असणे गरजेचे आहे. अर्जदाराचे वय हे 21 ते 60 वर्षांच्या दरम्यान असावे. अर्जदाराला स्थिर उत्पन्नाचे साधन असणे गरजेचे आहे. तसेच क्रेडिट स्कोअर देखील चांगला असणे गरजेचे आहे. आधार कार्डवरील कर्जाचे फायदे काय आहेत ते बघूया.
एक म्हणजे जलद प्रक्रिया. कर्ज मंजुरी आणि रक्कम हस्तांतरण जलद गतीने पूर्ण होते. विशेषतः तातडीच्या आर्थिक गरजांसाठी हे अतिशय उपयुक्त आहे. त्यानंतर कागदपत्रांची गरज कमी पडते. फक्त आधार कार्ड आणि पॅन कार्डसह प्रक्रिया सोपी होते. सोप्या परतफेडीची सुविधा. कर्जाची परतफेड ही EMIच्या माध्यमातून सहज करता येते. कमी व्याजदर. इतर कर्जांच्या तुलनेत यावरचा व्याजदर तुलनेने कमी असतो. कोणत्याही जामीनदाराची आवश्यकता नसते. फक्त आधार कार्डवर कर्ज मिळते, त्यामुळे कोणत्याही जामीनदाराची गरज पडत नाही. कर्ज घेण्यापूर्वी काही गोष्टी लक्षात ठेवा. कर्ज घेण्यापूर्वी त्याच्या अटी व शर्ती काळजीपूर्वक वाचा. फक्त बँक किंवा नामांकित NBFC कडूनच कर्ज घ्या. तुम्हाला वेळेवर EMI परतफेड करता येईल का हे आधी सुनिश्चित करा. फक्त अडचणीच्या वेळीच कर्ज घेणे फायदेशीर ठरते. तर मित्रांनो, आधार कार्डच्या मदतीने वैयक्तिक कर्ज घेणे खूप सोपे आणि सोयीस्कर आहे. तुमचं आर्थिक नियोजन व्यवस्थित ठेवण्यासाठी हा एक चांगला पर्याय आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका. तुमचे कोणतेही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूयात नव्या विषयासोबत. तोपर्यंत धन्यवाद.